अनादी मी, अनंत मी, अवघ्य मी भला, मारिल रिपू जगती असा कवण जन्मला. अट्टहास करीती जयी धर्मधारिणी, मृत्यूशीच गाठ घालू मी घुसेरणी. अग्निजाळी मजसिना खडग छेदितो, भिवूनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू तया स्वये, खुळा रिपू त्वया स्वये, मृत्यूच्याची भीतीने भिवू मजसिये. अनादी मी, अनंत मी, अवघ्य मी भला, मारिल रिपू जगती असा कवन जन्मला. लोटी हिंस्त्र सिंहांच्या पंजरी मला, नम्र दास सम चाटील मम पदांगुला. कल्लोळी ज्वालांच्या फेकशी जरी, हटून भवती रचिल शीत सुप्रभावली. आण तुझ्या तोफांना, आण तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. हलाहल त्रिनेत्र तो, हलाहल त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची गिळून जिरवितो. अनादी मी, अनंत मी, अवघ्यई भला, मारिल रिपू जगती असा कवन जन्मला.
Zee 24 Taas.